नमस्कार, मी श्वेता Swami Anubhuti आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, Sw Anubhuti या सेक्शनमध्ये आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे असाच एक खास व्हिडिओ. बघा, अफर्मेशनबद्दल आपण बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या असतो, पण अफर्मेशन हे काय असतात, त्याचा काय उपयोग आहे, अफर्मेशन म्हणजे काय, ते काय करू शकतात किंवा आपण अफर्मेशन कशा पद्धतीने करू शकतो, काय असतं हे अफर्मेशन? तर अफर्मेशन म्हणजे आपल्या गोष्टी या कशा पद्धतीने मांडायच्या, युनिव्हर्सपर्यंत किंवा आपल्या स्वामींपर्यंत, आपल्या देवापर्यंत त्या कशा पोहोचवायच्या, कशा पद्धतीने आपल्याला आपलं म्हणणं एका सोयीस्कर पद्धतीने आपल्या भगवंतापुढे, आपल्या देवापुढे मांडायच्या असतात, याच गोष्टी असतात अफर्मेशन. अफर्मेशनमध्ये एक खूप स्ट्रॉंग अशी ताकद असते किंवा ते आपल्या सबकॉन्शियस माइंडला हॅमरिंग करत असतात किंवा ते प्रोग्रॅमिंग करत असतात. आपलं ब्रेन जे आहे ते प्रोग्रॅमिंग होतं. बघा, अफर्मेशन खूप सारे लोक लिहितात. जे आज या आयुष्यामध्ये सक्सेस आहेत ते सगळे अफर्मेशन लिहितात. अफर्मेशन लिहितात, ते व्हिज्युअलाइज करतात, ते त्या पद्धतीने वागतात, त्यासाठी प्रयत्न करतात आणि या गोष्टी त्यांच्याकडून ॲटोमॅटिकली होतात. आपण ते आकर्षण शक्ती आपल्याला आपल्या अंगी येते किंवा आपण ते आकर्षित करतो. तर या असतात अफर्मेशन. हे अफर्मेशन कसे आपल्याला मदत करतात, हे अफर्मेशन कसे करायचे असतात, तर बघा, अफर्मेशन करताना तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करायचे आहेत. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला वर्ष सुरू होताना किंवा येणाऱ्या वर्षात येणाऱ्या महिन्यांसाठी तुम्ही कशाही पद्धतीने अफर्मेशन लिहू शकता. म्हणजे काय, जर येणारा महिना म्हणजे आता हा एप्रिल महिना सुरू झाला तर तुम्हाला या एप्रिल महिन्यामध्ये काय काय गोष्टी साध्य करायच्या आहेत किंवा कोणती महत्त्वाची गोष्ट तुम्हाला साध्य करायची आहे, कोणती महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मिळवायची आहे, हे तुमचं फिक्स असलं पाहिजे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि मग या महिन्यामध्ये तुम्हाला समजा 2-3 गोष्टी अचीव करायच्या आहेत तर त्या तुम्हाला एका पेपरवर लिहायच्या आहेत. त्या पेपरवर लिहून दररोज सकाळी आणि संध्याकाळी त्या म्हणायच्या आहेत. आता हे कसं करायचं, तर तुम्हाला 2 सेम पेपर घ्यायचे आहेत. सेम रंगाचे तुम्ही पिंक किंवा ग्रीन पेपर घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला त्या पेपरवरती तुमच्या महिन्यामध्ये अचीव करण्याच्या गोष्टी, कोणत्याही 3 गोष्टी, 5 गोष्टी, जसं तुम्हाला अचीव करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही सिक्वेन्सनी त्या गोष्टी लिहायच्या आहेत. दोन्ही पेपरवर सेम गोष्टी लिहायच्या आहेत. 1, 2, 3, 4, 5 असे नंबर टाकायचे आणि दोन्ही पेपरवर सेम गोष्टी तुम्हाला लिहायच्या आहेत.
आणि हे गोल लिहिताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे गोल ॲचिवेबल असले पाहिजे. उगाच काहीतरी की मला 2 करोड रुपये पाहिजेत असं काहीही लिहायचं नाहीये. तुमचे ते गोल ॲचिवेबल असले पाहिजे, ते रिअलिस्टिक असले पाहिजे आणि ते चॅलेंजेबल असले पाहिजे. म्हणजे आपण आपल्या शरीराला, आपल्या मनाला त्या कामाला लावतो किंवा आपलं ब्रेन प्रोग्राम होतं आणि आपण ते गोल अचीव करण्यासाठी प्रयत्न करतो आणि आपण तिथे स्टँड घेतो. त्याच्यामुळे हे गोल सगळे तुमचे अचिवेबल पाहिजे. तर अशा पद्धतीने हे गोल तुम्हाला लिहायचे आहेत. दोन्ही पेपरवर सेम गोल लिहा. लिहिताना पेन कोणता वापरणार, तर तुम्ही ग्रीन कलरचा किंवा ब्ल्यू रंगाचा पेन वापरू शकता. हे गोल लिहून झाल्यानंतर तुम्हाला यातला एक पेपर हा स्वामींपुढे ठेवायचा आहे किंवा तुमच्या देवाऱ्यात ठेवा किंवा आणखीन कुठेही जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल किंवा जिथे तुम्हाला प्रसन्न वाटेल, जी तुमची श्रद्धेचे स्थान आहे किंवा जी जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही हे गोल लिहून तो पेपर ठेवू शकता. फक्त पेपर चोळामोळा करायचा नाहीये, तो व्यवस्थित सरळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा पेपर जो आहे, जिथं तुम्ही दररोज बसता, जास्तीत जास्त वेळ घालवता, अशा ठिकाणी मग तुम्ही तुमच्या कामावर ठेवू शकता, तुम्ही समोर लावू शकता. जिथे तुम्ही बसता, तुमची जिथे सिटिंग अरेंजमेंट आहे त्या ठिकाणी तुम्ही तो समोर लावू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या भिंतीवर पेस्ट करू शकता. तुम्ही जिथं जास्तीत जास्त वेळ घरात घालवता त्या ठिकाणी लावू शकता. असं कुठेही लावू शकता. मोस्ट ऑफ टाइम आपण मोबाईल बघतो, तर काही जण मोबाईलवरती त्याचा वॉलपेपर करून तो सेट करतात आणि त्याच्यावरती तुमच्या मोबाईलवरती क्लीन जागा करा, सगळे तुमचे जे काही त्याच्यावर ॲप्स आहेत एका फोल्डरमध्ये शिफ्ट करा आणि एका क्लीन जागेवरती तुम्हाला तो वॉलपेपर वाचायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने त्याचा फोटो काढून तुम्ही तो वॉलपेपर ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. पर्समध्ये ठेवल्यानंतर दररोज तुम्ही जेव्हा पर्स ओपन करता त्यावेळेस सगळ्यात आधी तुम्हाला तो गोलचा पेपर दिसतो, तुमच्याकडून तो सारखा रीड होतो आणि तुम्ही त्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेता, स्वतःला मग्न करता किंवा त्या पद्धतीने तुम्ही तुमचं मन डायव्हर्ट करता. त्यानंतर असंही नाही झालं, तुम्ही जर पेस्ट नाही करू शकलात तर तुमची एक डायरी करा, PDF करा, प्रिंट काढून आणा किंवा त्या डायरीमध्ये नोट डाऊन करा आणि ती डायरी दररोज सकाळी वाचा. आता हे गोल जेव्हा तुम्ही या पद्धतीने कुठेही लावलेत, पेस्ट केलेत, पाकिटमध्ये ठेवलेत, पर्समध्ये ठेवलेत किंवा देवाकडे तर तुम्हाला एक कॉपी ठेवायचीच आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय तर दररोज सकाळी उठल्यानंतर हे गोल तुम्हाला एका ठिकाणी बसायचं आहे मांडी घालून आणि व्यवस्थितपणे हे रीड करायचे आहेत. हे रीड करताना संपूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्याच्यावर ठेवा आणि हे रीड करताना हे गोल अचीव झालेत या पद्धतीने व्हिज्युअलायझेशन करा. म्हणजे स्वतःच्या मनाला असं जाणवून द्या की हे झाले. समजा तुम्हाला एक उदाहरण आपण घेऊ, एखाद्या कंपनीमध्ये जॉब हवा आहे. एखादी कंपनी आहे की ABC कंपनीमध्ये मला जॉब मिळायला हवा किंवा मला या पोस्टवरती या तारखेपर्यंत हा जॉब मिळायला हवा असं जर वाटत असेल तर लिहिताना तुम्हाला कसं लिहायचंय, तर मला 30 एप्रिलपर्यंत ABC कंपनीमध्ये अकाउंट मॅनेजर या पोस्टवरती जॉब मिळाला आहे असं तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे ती गोष्ट घडलेली आहे तुमच्या आयुष्यामध्ये, या पद्धतीने ते अफर्मेशन लिहायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे रीड कराल, वाचाल, त्यावेळेस तुम्हाला ते व्हिज्युअलाइज करायचे की मी या कंपनीमध्ये जॉबला लागलेलो आहे, मला हा जॉब मिळालेला आहे, हे टार्गेट माझं अचीव झालेलं आहे. या पद्धतीने स्वतःला खुश करा, आनंदी व्हा. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला मिळते आपण खूप आनंदी होतो, त्या पद्धतीने ही गोष्ट व्हिज्युअलाइज करून सुद्धा तुम्हाला आनंदी व्हायचं आहे. आणि मग तुमचा हा आनंद त्या गोष्टीला खेचून आणेल, ते आकर्षित करेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. हा अनुभव मी दिल्यानंतर बऱ्याच लोकांनी सुद्धा हा अनुभव घेतलेला आहे की मी जेव्हा ही संकल्पना सांगते त्यानंतर बऱ्याच लोकांना सुद्धा याचा अनुभव आलेला आहे, त्यांचे फीडबॅक सुद्धा मला आलेले आहेत. तुम्ही ही गोष्ट नक्कीच ट्राय करून बघा. जेव्हा तुम्ही अफर्मेशन लिहिता ते लिहिल्यानंतरच ते मॅनिफेस्ट व्हायला सुरुवात होते आणि मग आपण जेव्हा ते दररोज म्हणतो तेव्हा ते त्या तारखेपर्यंत अचीव झालेली असते आणि मग तुम्हाला त्याचा म्हणजे परिणाम दिसून येतो. जेव्हा तुमची ही अचिव्हमेंट ही अचीव होते, मग कोणाचं काही असू दे, 6 महिन्यात माझं लग्न व्हायला हवं किंवा मला या कंपनीत जॉब मिळायला हवा, माझा हा बिझनेस सक्सेस व्हावा, मला एवढा पैसा मिळावा, या सगळ्या गोष्टी मग आपलं ब्रेन प्रोग्रॅमिंग होऊन आपण त्या दिशेने पाऊल टाकायला सुरुवात करतो. फायनान्शियली या गोष्टी आपल्या माइंडमध्ये सेट होतात आणि आपण त्या पद्धतीने कामसुद्धा करायला लागतो. तर अशा पद्धतीने या अफर्मेशनमुळे बऱ्याच गोष्टी या सक्सेस झालेल्या आहेत. तुम्हीही हा अनुभव घ्या. पण जेव्हा ही गोष्ट सक्सेस होते तेव्हा स्वामींचे आभार माना, या युनिव्हर्सचे आभार माना आणि तुमचे स्वतःचे सुद्धा आभार माना. आणि जेव्हा तुम्ही हे गोल लिहिता तेव्हा आपण ते अचीव करतो, त्यावेळेस आपला तो सगळ्यात मोठा सक्सेस असतो जो आपण स्वतः मिळवलेला असतो. आपल्यात तेवढी आकर्षण पॉवर आलेली असते. त्यामुळे स्वतःचे आभार मानणं, स्वतःला ग्रॅटिट्यूड देणं, स्वतःला ॲप्रिसिएट करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते करा आणि तुमच्या स्वामींचे आभार माना, कारण स्वामी जे देतात ते अमूल्य असतं.
आणि जेव्हा आपण स्वतः काहीतरी इच्छा करतो किंवा स्वतः खूप प्रकर्षाने मागतो, स्वतःची खूप इच्छा असते ती गोष्ट आपल्याला मिळावी, तेव्हा ही पूर्ण सृष्टीसुद्धा कामाला लागते. आणि हा अनुभव तुम्ही सुद्धा नक्कीच घेऊन बघा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.